जनी ग बानू तुझ्या वाचून जेजुरी सुनिया.
बोले बानुबाई राळधनी ग बानू तुझ्या
वाचून जेजुरी सुनिया.
बोले बानुबाई राळधनी ग बानू तुझ्या वाचून जेजुरी सुनिया.
स्वप्नात बानू तुझ दाविल रूप.
स्वप्नात बानू तुझा दाविल रूप.
स्वप्नात बानू तुझ दाविल रूप.
स्वप्नात बानू तुझं दाविल रूप.
डोळ्याशी डोळा नाही उडाली झोप.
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 जणू ओळख आपली जुनी ग बानू तुझ्या.
वाचून जेजुरी सुनिया.
जणू ओळख आपली जुनी ग बानू तुझ्या वाचून जेजुरी सुनिया.
बोले बानुबाई राळधनी ग बानू तुझ्या
वाचून जेजुरी सुनिया.
बोले बानुबाई राळधनी ग बानू तुझ्या वाचून जेजुरी सुनिया.
धुंडीतो बानू तुला रानू माळ.
धुंडीतो रानू तुला रानू माळ.
धुंडीतो बानू तुला रानू माळ.
धुंडीतो बानू तुला रानू माळ.
अंगाची माती झाली जीवाची राळ.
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 उर उठलं माझ्या मनी ग बानू तुझ्या.
वाचून जेजुरी सुनिया.
उर उठलं माझ्या मनी ग बानू तुझ्या वाचून जेजुरी सुनिया.
बोले बानुबाई राळधनी तुझ्या वाचून जेजुरी सुनिया. बोले बानुबाई राळधनी ग बानू तुझ्या वाचून जेजुरी सुनिया.
बानू तुझा रात्रंदिवस बानू तुझा ग ध्यास.
रात्रंदिवस बानू तुझाच ध्यास.
रात्रंदिवस बानू तुझा ग ध्यास.
रात्रंदिवस बानू तुझाच ध्यास.
गोड लागिना अन्नाचा घास.
गोड लागेना मला अन्नाचा घास.
गोड लागेना मला अन्नाचा घास.
गोड लागेना मला अन्नाचा घास.
कडू लागे कऱ्हात पाणी ग बानू तुझ्या.
वाहून जेजुर सुनिया.
कडू लागे कऱ्हात पाणी ग बानू तुझ्या, वाचून जेजुरी सुनिया.
बोले मानुबा बैराळ धनी ग बानू तुझ्या.
वाचून जेजुरी सुनी.
बोले मानुबा बैराळ धनी ग बानू तुझ्या, वाचून जेजुर सुनिया.
घरी विजयती खायाची वाण.
घरी विजयती कायाची वाण.
घरी विजयती खायाची वाण.
घरी विजयती कायाची वाण.
तुझ्याच साठी जीव ठेवी गहाण.
तुझ्यासाठी जीव ठेविला गहाण.
तुझ्याच साठी जीव ठेवी गहाण.
तुझ्यासाठी जीव ठेविला गहाण.
औंधा सुटू दे त्यांचा शनी ग बानू तुझ्या. औंधा सुटू दे त्यांचा शनी ग बानू तुझ्या, वाचून जेजुरी सुनी.
बोले मानुबा बैराळ धनी ग बानू तुझ्या.
वाचून जेजुरी सुनिया.
बोले मानुबा बैराळ धनी ग बानू तुझ्या, वाचून जेजुर सुनिया.
हो. बघा बानू, तुझ्या वाचून मला करमत नाही का बानू?
हा. हा.
हा, पण देव म्हणते, बानू म्हणते खरी, पण एवढी घाबरली कस काय?
हा.
ही माग माग का सरती म्हणे? ही खरी कोणी आपण ओळखायला पाहिजे. तर बघा, जेजुरीचे देव म्हणजे भगवान शंकराचा अवतार देव खंडेराया. देवाना डोळे झाकले, आंतरिक शोध करून पाहू लागले.
हा, हा.
बरोबर देवानं ओळखली बघा. कशी? जसं पूर्वीच्या काळात नाही का रामप्रभूला सीताबच्च्याचा ध्यास लागला होता आणि सारखे सीते सीते म्हणून झाडं कवटाळायचे, दगडं कवटाळायचे. त्या टायमाला पार्वताई साहेब महादेवाला म्हणल्या होत्या का राम लई येडे झाले म्हणे सीता वाचून नाही का, झाडाला सीता म्हणते, दगडाला सीता म्हणते, मी त्यांची गंमत करते म्हणे.
हा.
म्हणे काय, सीताबाई सारखं रूप घेऊन जाते आणि रामाला फसवून येते म्हणे. महादेव म्हणे आणखी राम आहे, नाही फसणार. नाही नाही म्हणे, पार येडे झाले.
पार्वताई साहेबांना सीतामाई सारखं रूप घेतलं आणि त्या रामप्रभूला फसवायला आल्या.
हा. बर. हा.
रामप्रभू समोर आल्याबरोबर रामप्रभू काय म्हणले?
काय बरं?
मग सीतामाई सारखं रूप घेतलं म्हणजे अरे म्हणे आई तू का आली?
हा. तू का आली?
बरं का, सीतामाई सारखं रूप होतं पण ते राम होते ते. म्हणून पुढे आल्याबरोबर म्हणे आई तू का आली? म्हणून तीच तुळजापूरची
तू काही झाली?
बरं का, काळी ठिकूर पण ही घरून गेली. महादेव म्हणे मी म्हणलो होतो तुला ते राम हे फसणार नाही, पण तो मा नाही ऐकलं ना, मग नवऱ्याचं नाही ऐकलं काय फजिती होती म्हणे. बस मावशावर ऐका जा बरं का, नवऱ्याचं ऐका जा, नाही तर मग देवाची कशी फजिती झाली तेव्हा आपली काय कथा आहे नाही घरी नाही नाही म्हणे आता उजून जाते दुसऱ्या बार खरं खाटपासून येते म्हणे.
हा.
दुसऱ्या वेळेस पुन्हा पार्वताई साहेब आल्या रामप्रभूला फसायला सीतामाई सारखं रूप घेऊन. दुसऱ्या वेळेस रामप्रभू काय म्हणले?
काय बरं?
म्हणे अरे आई तू काय येडी झाली?
हा.
काय म्हणले? हा, आई तू काय येडी झाली?
तू काय येडी झाली?
मग तीच येरमळ्याची
येडूसरी झाली.
आहे की नाही बा? अशी या देवाची माहिती. तसं तसं खंडीराया सुद्धा काय सामान्य आहे का? ते सुद्धा भगवान शंकराचा अवतार बघा. तरी खंडोबा देवाने सुद्धा डोळे झाकले, अंकुश केला, बरोबर ओळखली इथं कृष्ण भगवंताच्या हातातली मुरली आणि मला फसवायला आली काय म्हणे. राग आला त्या खंडीरायाला, जटाला धरली, गारगारा फिरवली आणि तिची शिळ करून टाकली.
हा हा. बर.
कुठं?
कुठं बरं?
दावडी गावात.
दावडी गावाला.
जाऊन पाहत्या दावडीच्या खंडोबाला देवाला मुरलीची शिळ केलेली बरं का.
हा. हा.
मग ती मुरली देवाला शरण आली.
बर.
काय माहिती?
देवा, म्हाळसाबाईंनी पाठवलं म्हणून करताना मी आले, माझ्या बाई मनाने नाही आले मी, पण मला माझा काहीतरी उद्धार करा देवा.
हम्म. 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 बरं, शरण आलं त्याला मी मरण देत नाही म्हणे.
हा.
तुझा बी उद्धार करेन. कसा?
कसा बरं?
जसं तो कृष्ण भगवंताच्या हातामध्ये राहून गाई गवळणीचं गोपिकेचं मनोरंजन केलं
हा. बर.
बर.
नाही का, बासरी वाजवली म्हणजे गाई वळून यायच्या. तसं आता मुरलीची मुरली बसतील आणि माझ्या नावानं नाच गायन करशील.
बर.
साऱ्या ठाण्यावर नाचायला परवानगी तुला, पण माझ्या दावडीच्या ठाण्यावर तुला परवानगी नाही.
हा. नाही.
बरं का? म्हणून सगळ्या खंडोबाला मुरली चालती, पण दावडीच्या खंडोबाला मुरली चालत अशी या देवाची महिमा गावात तेवढी थोडीशी ना ऐक.
हा. चालत नाही.
मग पहा, याला शास्त्राचा आधार आहे बरं, याला संताचा एक अभंग आहे, याला पुरावा म्हणून मुरलीची मुरली झाली म्हणून याला संताचा पुरावा आहे. काय?
काय बरं?
ओम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा वारी सावध होणी भजनी लागा आणि देव करा कैवारी.
कैवारी.
त्याला आपला कैवारी करूया. मल्हारी.